नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. जगद्गुरू नरेंद्र स्वामी भक्त रामानंदाचार्य संप्रदायाचे श्री दत्ता पवार यांनी आज कालिंका माता मंदिर, पिंपळगाव हरेश्वर येथे भक्त परिवाराला प्रबोधन केले. त्यांचे प्रबोधन हे त्यांच्या गुरूंच्या आध्यात्मिक शिकवणीवर आधारित होते. या माध्यमातून त्यांनी लोकांना योग्य जीवनशैली, नैतिक मूल्य आणि आध्यात्मिक मार्गावर चालण्याचे महत्त्व सांगितले. एकूणच जगद्गुरू नरेंद्र स्वामींच्या शिष्यांचे प्रबोधन हे लोकांना एक संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करते. त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन अनेक लोक आध्यात्मिक आणि सामाजिक दोन्ही स्तरांवर सकारात्मक बदल घडवत आहेत आणि धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत आहेत. भविष्याचे आधार असलेल्या बालगोपाल यांच्यावर योग्य ते संस्कार करून आपले प्रबोधन यशस्वी करीत आहे. या कार्यक्रमास अनेक गुरुबंधू आणि भगिनी यांनी सहभाग घेऊन मनसोक्त गुरुभजन गायले. त्यात प्रामुख्याने तालुका अध्यक्ष कृष्णा जाधव, ममताताई, नाना माळी, अशोक पाटील, गोविंदा महाजन, संतोष पाटील, विजयप्पा शिंदाडकर आणि इतर माऊली परिवाराचे सदस्य हजर होते. या सुंदर समयी श्री सुनील पाटील सर आणि प्रशांत पाटील सर यांनी संगीतमय साथ दिली. शेवटी भक्तांनी महाप्रसादाचा आनंद घेत कार्यक्रम संपन्न झाला.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. जय सियाराम. आता सर्वांना काय करा, इथे बसा, पाणी प्या, थोडं शांत बसा, लगेच आपल्या इथे प्रवचनाला सुरुवात होते.
संत संग करा, संतांचे संग लागरे तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगडी बनेगी. आणि जेवढे जेवढे इथं बसलेले आहे ना भाऊ, आपल्या सर्वांची अच्छी बी बनलेली आहे आणि बिगडी सुद्धा चांगलं, म्हणजे आपले बिघडलेले काम, रखडलेले काम पूर्ण झालेले. म्हणून संत सेवेत, संत संघात आपण आलं पाहिजे. बघा, ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या 16 वर्षी आम्हाला ज्ञानेश्वरी दिली आणि आमचे मुलं या सोन्याच्या बिस्किटमध्ये आज गुंतून गेलेले भाविकांनो, ते तर ते गुंतलेले, ते तर ते गुंतलेले, परंतु आज जे आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला पुन्हा जन्माला यायला पाहिजे, परंतु मला सांगणे, जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या असं वाटत असेल तर अगोदर माझ्या बहिणींना जिजाऊ व्हावं लागेल, बरोबर आहे का नाही? अगोदर तुम्हाला जिजाऊ व्हावं लागेल, कारण ज्या वेळेस जिजामाता तयार होईल त्यावेळेसच छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला पुन्हा जन्माला येईल. भाविकांनो, परंतु खंत वाटते की आज आपण हे आध्यात्मिक धडे आपल्या लेकरांना देत नाही, कारण जिजामाता बालपणापासून छत्रपती शिवरायांना शूरवीरांच्या महाभारतातल्या कथा सांगायची आणि तेव्हा कुठे ते छत्रपती शिवराय पुढे चालून.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचे नाव माझ्या राजाचे नाव माझ्या राजाचे नाव
खूप सुंदर, एकदा भाऊंसाठी जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. बघा भाविकांनो, नुसतं आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं अंगावर काटा उभा राहतो. मग तसंच आपल्याला सुद्धा आपल्या मुलांना ते धडे द्यावे लागतील. जसं महासाहेब जिजाऊ शूरवीरांच्या गोष्टी बालपणी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगत होत्या. म्हणून आपण आपल्या मुलांना संस्कार लावले पाहिजे. आणि ते जर संस्कार कुठं लागणार असेल तर आज या कलियुगामध्ये ते संस्कार लागण्याचं एकच शाळा म्हणजे ती सद्गुरूंची शाळा. ते शाळा म्हणजे आपला दर आठवड्याचा होणारा संत संघ. या संत संघात आपण न चुकता दर आठवड्याला आलं पाहिजे. मग इथं आल्याच्या नंतर जगद्गुरु श्री आपल्याला घडवण्याचं काम करतात. आपल्यातले जे दुर्गुण आहेत ते कमी करण्याचं काम ते फक्त आणि फक्त या संत संघामध्ये कमी होतं. कारण वरून या शरीराला कुठलीही साबण लावून धुतली, जसे डव, संतूर, तुम्ही जी साबण जो ब्रँड वापरत असाल तो फक्त हे शरीर वरतून तुम्हाला सुंदर दिसेल, परंतु आतमध्ये ते सद्गुरूच्या नामाशिवाय, सद्गुरूच्या नामाची साबण लावल्याशिवाय धुतल्या जाणार नाही. म्हणून मला म्हणावं वाटतं, तन को धोया मगर मन को धोया नहीं, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी माँ बाप की सेवा की नहीं, बाद पूजा से करने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. बघा बालकांनो, काय सांगितलेलं आहे, कधी आपण एखादा ताणलेला आपल्या दारी आला, त्याला आपण एक ग्लास पाणी सुद्धा पाजलं नाही आणि नंतर त्याला अमृत जरी प्यायला दिलं तरी काय उपयोग नसतो. म्हणून भाविकांनो, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. आणि संसार प्रपंच काय आहे भाविकांनो, हा चालतच राहणार आहे. बघा, या प्रपंचात आपण जेवढं गुंतलो तेवढं गुंततच जाणार आहे. परंतु बघा, जगद्गुरु श्री सांगताय का की तुम्ही संसार प्रपंच सोडा आणि इकडे या, किंवा तुम्ही संन्यास घ्या असं सांगताय का? तर नाही.
गुंतवाला काय नको नको गुंतवाला.
नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. बघा भाविकांनो, क्षणोक्षणी काळ आपल्याला टपलेलाच आहे, कधी झडप घालेल सांगता येत नाही. म्हणून या देहाचा आपण काय भरोसा करायचा? म्हणून आजपासून, आतापासून आपण सन्मार्गावर चालायला सुरुवात केली पाहिजे. कारण संसार प्रपंच हा चालूच राहणार आहे. आणि रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी सांगतात की तुम्हाला संसार प्रपंच सोडायचा नाही. कारण समर्थ रामदास स्वामीजी सुद्धा सांगतात की संसार प्रपंच सोडायची काही गरज नाही. संसार प्रपंच करता करता आपल्याला परमार्थ करता येतो. आणि याचं उदाहरण जर बघितलं तर मी सांगेन, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत सावता महाराज, असे कितीतरी संत होऊन गेले की ज्यांनी संसार प्रपंच करता करता ते परमार्थाच्या उच्च टोकावर पोहोचलेले किंवा परमार्थात उच्च स्थानावरती गेलेले किंवा उच्च स्थान त्यांनी प्राप्त केलेले. त्याच्याही पुढे जाऊन सांगेल की रामानंदाचार्यजी, नरेंद्राचार्यजी यांनी सुद्धा संसार प्रपंच करता करता आज परमार्थाच्या उच्च स्थानावरती आज विराजमान आहे. आज ते जगद्गुरु या पदावर विराजमान आहे. बघा, प्रभू रामचंद्रांपासून आज ते जगद्गुरु रामानंदाचार्यजी पर्यंतची परंपरा चालू आलेली आहे. आज त्या गादीवर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी विराजमान आहे भाविकांनो. आणि त्या रामानंदाचार्यांच्या आज आपण सानिध्यात तुम्ही आम्ही सगळे घडतोय भाविकांनो. आज जर आपण बघितलं की ते तुमच्या आमच्यासाठी संत नेहमी दुसऱ्यांसाठी रात्रंदिवस कार्य करत असतात, कारण त्यांना तळमळ असते की प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावा, व्हावा सगळ्यांचा उद्धार, सगळ्यांचा उद्धार करण्यासाठी ते कार्य करत असतात. पण आम्ही काय, आम्ही फक्त आमच्या संसार प्रपंचात गुंतलेलो असतो भाविकांनो. बघा, एक छोटासा दृष्टांत मी या ठिकाणी सांगेल की राम बोला होता, संत तुलसीदास महाराज त्यांना राम बोला पण म्हणायचे, कारण ते रामाची भक्ती करायचे आणि त्यांचा संसार प्रपंच एवढा छान चालू होता आणि ते प्रपंचात एवढे गुंतले होते की एक दिवस ते बाहेर समिधा आणण्यासाठी गेले असता त्यांची पत्नी न सांगता माहेरी गेली आणि ज्यावेळेस रामबोला घरी परत आले, त्यांनी बघितलं पत्नी माहेरी गेलेली आहे. रात्र झाली होती, बाहेर पाऊस चालू होता आणि ते निघाले. रस्त्यात आले तर एक नदी आडी होती आणि त्या नदीला पूर चालू होता भाविकांनो. आणि त्या नदीतून त्या एक प्रेत वाहत येत होतं, त्या प्रेतावर बसून हे नदी यांनी पार केली. त्याच्यानंतर त्या घराजवळ आले, त्यांना दिवा जळताना दिसला आणि खिडकी उघडी दिसली. त्यांना वाटलं की पत्नीने वर येण्यासाठी आपल्याला त्या खिडकीतून एक दोर सोडली, परंतु ती दोर नव्हती भाविकांनो, तो एक भला मोठा अजगर त्या ठिकाणी लटकलेला होता आणि त्याला पकडून हे संत रामबोला वर गेले, त्या रूम मध्ये गेले. त्यांच्या पत्नीला बघितलं आणि विचारलं, एवढ्या वेळेने तुम्ही इथं कसे काय आलात आणि कसे आलात? त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की तूच तर मला वर येण्यासाठी या खिडकीतून दोर सोडला. त्या पत्नीला बघितलं तर तिथं काय भला मोठा अजगर त्या ठिकाणी लटकलेला होता. मग त्यांच्या पत्नीला कळालं की हे किती मायामध्ये गुंतून गेलेले आणि त्यावेळेस त्या पत्नीने उपदेश केला त्यांना, अरे या हाडामासाच्या देहासाठी, या नश्वर शरीरासाठी तुम्ही प्रेतावर बसून आले, प्रेत बघितलं नाही, एका अजगराला पकडून तुम्ही दोरी समजून वर आले, पण बघा या शरीराला तुम्ही किती माया लावली तरी शेवटी नष्ट होणार आहे आणि हा हाडामासाचा देह शेवटी मातीतच मिळून जाणार आहे. आणि ज्या वेळेस त्याची पत्नी त्यांना सांगत होती, त्यांच्या काळजात असा वेदना होत होत्या आणि त्या दिवशीपासून त्यांनी आपल्या हृदयामध्ये त्या भगवंताला विराजमान केलं आणि पुढे चालून त्यांनी
हाती उठ देव करुणी.